चा उत्सव म्हणजे जागतिक महिला दिन. आज 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन. हा दिवस फक्त उत्सव नाही, तर जगभरातील महिलांच्या तुतवण्याचा, त्यांचा संघर्षाचा व बलिदानाचा दिवस आहे. याच्यासाठीच आपण इथे जमलेलो आहोत. हा दिवस योगदानासाठी निवडण्यात आला होता. तुम्हाला माहीतच आहे, प्रत्येक क्षेत्रात मुली किती पुढे आहेत. तो कला असो, विज्ञान असो, त्यावर राजकारण असो, प्रत्येक विषयात मुली पुढेच आहेत. महिला दिवसाला स्मृत दिन, तृती दिन असेही म्हणतात. या दिवशी आपल्याला संकल्प करायला हवा की महिलांना आपण कधीही त्रास देणार नाही व त्यांच्या संघर्षांना वाया जाऊ देणार नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
माझे नाव नंदन आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग व इथं जमलेले माझ्या बालमित्र मैत्रिणी, आज 8 मार्च आहे. मी 8 मार्चबद्दल दोन शब्द सांगणार आहे. स्त्री आई म्हणून कलाली तेव्हा जिजाऊचा शुभ झाला. स्त्री आई म्हणून कलाली तेव्हा जिजाऊचा शुभ झाला. स्त्री बहीण म्हणून कलाली तेव्हा राधेचा श्याम झाला. स्त्री बहीण म्हणून कलाली राधेचा श्याम झाला. स्त्री मैत्रीण म्हणून कलाली, स्त्री मैत्रीण म्हणून कलाली तेव्हा सीताचा राम झाला. स्त्री मैत्रीण म्हणून कलाली तेव्हा सीताचा राम झाला. मी इतके बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय
नारी अब तुम खुद को पहचानो, नारी अब तुम खुद को पहचानो. तुम हो मानवता की पालनहार, इस सृष्टि पर हो उपहार, इस सृष्टि पर हो उपहार. वार नाही तलवार आहे, ती समशेरेची तलवार आहे, ती समशेरेची तलवार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगणारा अंगार आहे, ती तर धगधगणारा अंगार आहे. स्त्री म्हणजे वास्तव्य, स्त्री म्हणजे मंगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. थेंबा थेंबातून येते, थेंबा थेंबातून येते, थेंबा थेंबातून येते, सामर्थ्याचा जागर व्हावा, सामर्थ्याचा जागर व्हावा. विश्वासाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा, स्त्री शक्तीचा जागर व्हावा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
हो, ती आई आहे, ती ताई आहे, ती मुलगी आहे, ती बहीण आहे, ती मैत्रीण आहे, ती सून आहे, ती सासू आहे, ती सून आहे, ती आजी आहे. पण याआधी एक ती स्त्री आहे आणि जिचा आम्हाला अभिमान आहे. पण ती याआधी एक स्त्री आहे आणि जिचा आम्हाला अभिमान आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या सर्व माता भगिनींना माझे मनापासून कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. आज 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनानिमित्त उपस्थित सर्व महिलांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जागतिक महिला दिनाच्या दिवशी महिला खूप आनंदी आनंदी, उत्साहात व अभिमानाने असतात. व या दिवशी म्हणजेच 1908 रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीबद्दल हा दिवस स्मरणामध्ये साजरा केला जातो. या दिवशी या दिवशी स्त्रियांची व पुरुषांची समानता निर्माण करणे व स्त्रियांना आपल्या हक्काविषयी जागरूक करणे ह्या दोन गोष्टीसाठी हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. वार नाही तलवार आहे, वार नाही तलवार आहे, ती तर समशेरीची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती तर समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, हो, स्त्री म्हणजे अबला नाही, तर ती एक धगधगता अंगार आहे, ती एक धगधगता अंगार आहे. आज स्त्रीचे कार्यक्षेत्र फक्त चूल आणि मूल इतकेच नव्हे, तर आज स्त्री ही एक आपल्या अभिमानाने कार्य करत आहे. आज स्त्री ही इतक्या पुढे चालत आहे, जसं की स्वराज्यासाठी शिवरायांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ, शिक्षणाचे दार खुले करून देणाऱ्या सावित्रीबाई फुले, अवकाशाला गवस घालणाऱ्या कल्पना चावला, ह्या अनेक स्त्रियांनी आपले आपले देशासाठी, काही स्त्रियांनी आपल्या देशासाठी बलिदान पण दिले आणि काही स्त्रियांनी आपली देशासाठी, जसे की झाशीची राणी लक्ष्मीबाई, ह्या आपल्या बालपुत्राला पाठीशी बांधून शत्रूशी लढत होत्या, शत्रूशी लढत होत्या. नारी तू घे अशी उंच भरारी, नारी तू घे अशी उंच भरारी, गर्व करेल तुझ्यावर ही दुनिया सारी, गर्व करेल तुझ्यावर ही दुनिया सारी. जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, त्या शिवशक्तीचे नाव आहे नारी, त्या शिवशक्तीचे नाव आहे नारी. जिच्यामुळे आहे घराला घरपण, जिच्यामुळे आहे घराला घरपण, त्या शिवशक्तीचे नाव आहे नारी, त्या शिवशक्तीचे नाव आहे नारी. ह्या सर्व स्त्रियांना मी माझे कोटी कोटी प्रणाम करते व माझे भाषण संपवते. जय हिंद.
आई आहे, ती ताई आहे, ती मुलगी आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती सून आहे, ती सासू आहे, ती आजी आहे, पण याआधी ती एक स्त्री आहे, तिचा मला अभिमान आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. महिलांना भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या दिवशी प्रत्येक महिलांसाठी सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. याच दिवशी प्रत्येक महिलांसाठी 1908 रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारीने केलेले ऐतिहासिक कामगारीचे सामर्थ्य तसेच कामगारीने सामर्थ्य स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून कार्य करीत आहेत. अशा या स्त्री पुरुषांना माझ्या मानाचा मुजरा करते आणि जाता जाता एवढेच बोलते की नारी तू घे अशी उंच भरारी, गर्व करावा तुझ्या पोटी दुनिया सारी. जय हिंद, जय भारत.
अहिल्याची तू लेक आहे, तू जिजाऊ तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे. तू कल्पना तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे. तू कल्पना तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे. आज 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून हा दिवस जगभरात साजरी केला जातो. यानिमित्त सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महिला हा आपला आधारस्तंभ आहे. ते आई, बहीण, पत्नी, मुलगी अशा विविध रूपात आपल्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका बजावतात, महत्त्वाची भूमिका बजावतात, महत्त्वाची भूमिका बजावतात. आजच्या युगात महिला कोणत्याही क्षेत्रात पुढे येत आहेत. शिक्षण, विज्ञान, राजकारण, व्यवसाय व संरक्षण यासारख्या क्षेत्रात महिलांनी आपले कर्तृत्व सिद्ध केले आहे. स्त्री शिक्षणा महात्मा फुलेंबरोबर स्त्री शिक्षणासाठी जगण्याचा सावित्रीबाई फुलेंनी महिलांना शिकवले. त्या सुद्धा एक महिलाच होत्या, त्यांनी महिलांना शिकवले. त्यामुळे आज महिला पूर्ण जगभरात प्रसिद्ध आहेत, पूर्ण जगभरात प्रसिद्ध आहेत. भारताच्या राज्यपाल द्रौपदी मुर्मू त्यासुद्धा एक महिलाच आहेत. शिवरायांना स्वराज्याचे स्वप्न दाखवणाऱ्या आई जिजाऊ त्यासुद्धा एक महिलाच आहेत. भारताच्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी त्यासुद्धा एक महिलाच आहेत. या अशा स्त्रियांनी आपले कर्तृत्व सिद्ध केले आहे. त्यामुळे तर म्हटले आहे बेटी बचाओ बेटी पढाओ. त्यामुळे तर म्हटले आहे बेटी बचाओ बेटी पढाओ, बेटी बचाओ बेटी पढाओ. आपण महिलांच्या शिक्षणासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आजही महिला बऱ्यापणे शिकत नाहीत. कोणाच्या ना कोणाच्या मनात एक स्वप्नच असते, मला काहीतरी व्हायचंय, मला एका मोठ्या पदावर जायचंय. तसंही असेल एका महिलेच्या मनात स्वप्न, पण त्यांना शिकू न देणं, त्यांना घरकामामध्ये व्यस्त करणं, यामुळे त्यांचे स्वप्न हे एक स्वप्नच राहते. हे तर मी इतकंच सांगेन की त्यांना ते हे सगळं थांबवा, त्या स्त्रीला शिकू द्या. काय माहिती ती एका ना एका दिवशी एका मोठ्या पदावर जाईलच. एवढे बोलून मी इथे थांबते. जय हिंद, जय भारत.
तिला पण आयुष्य आहे, तिला पण आयुष्य आहे. स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिला पण आयुष्य आहे. तुडवली तर नागिन असते, घडवली तर ती वाघीण असते. तान्ह्या बाळाची नीज असते, तान्ह्या बाळाची नीज असते, कडाडली तर ती वीज असते. तर तिच्याच गर्भात देशाच्या भविष्याचे बीज असते, तिच्याच गर्भात देशाच्या भविष्याचे बीज असते. आज नमस्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन, त्यानिमित्त त्यानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. 8 मार्च 1908 रोजी, 8 मार्च 1908 रोजी कामगारांना, स्त्री कामगारांनी कामाचे तास कमी करणे व स्त्रियांना स्वतःच्या हक्कांसाठी दिलेला हा पहिला लढा होता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते.
विश्व आहे. ती आहे म्हणून घराला घरपण आहे. ती आहे म्हणून सुंदर नाती आहे. ती आहे म्हणून सुंदर नात्यामध्ये प्रेम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ, "मैं मेरी झांसी पर नहीं चढूंगी" असे म्हणणाऱ्या लक्ष्मीबाई आणि स्त्रियांना, पुरुषांना, महिलांना, मुलींना शिकवणाऱ्या, झटपटणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्व कार्याला वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज 8 मार्च. 8 मार्च हा महिलांसाठी आभार, आदर व्यक्त करण्यासाठी हा महिलांसाठी दिवस असतो. आई बनून, बहीण बनून, मैत्रीण बनून, मुलगी बनून, पत्नी बनून फक्त स्त्रीला हवं काय असतं? फक्त तुमची साथ, फक्त तुमची साथ हवी हवी असते स्त्रीला. जाता जाता एवढंच मला वाटतं की ती तलवार नाही, सव्वा शेराची धार आहे. ती तलवार नाही, सव्वा शेराची धार आहे. स्त्री म्हणजे एक अबला आहे, अबला आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद.
आज 8 मार्च जागतिक महिला दिन. त्यानिमित्त आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महिलांविषयी आदर आभार व्यक्त करण्यासाठी 8 मार्च हा दिवस जगभरात साजरा केला जातो. मित्र हो, स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या सावित्रीबाई फुले, साने गुरुजी यावर संस्कार करणाऱ्या यशोदाबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना साथ देणाऱ्या रमाई व ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद.
आंतरराष्ट्रीय महिला दिनाबद्दल दोन शब्द सांगण्यासाठी इथं उपस्थित आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिन 8 मार्च या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी महिलांना अधिकार व हक्क दिला जातो, हक्क दिला जातो. आज महिला दिनाचा असा उद्देश आहे की महिला दिनाचा असा उद्देश आहे की समाजाला जागृत करण्याचे काम करावे आणि या योगदान मिळावे. शिक्षण असो, क्रीडा असो, विज्ञान असो ना व्यवसाय असो, या प्रत्येक क्षेत्रात स्त्री पुढे आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.